नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता धनंजय काव्यापुढे विनंती करू लागतो, या लग्नासाठी तयार हो. तेव्हा मात्र आता काव्या धनंजयला सांगते, बाबा मला देशमुखांची सून व्हायला आवडेल, पण पार्थ देशमुखची नाही, जीवा देशमुखची. आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. हे ऐकून मात्र तिथं असलेल्या प्रत्येकाला धक्का बसतो आणि आता धनंजय मात्र रागातच उठून उभे राहतो. तिथे एक गन असते, ती मात्र आता तो स्वतःवर चालून घेतो आणि आत्महत्या करतो. त्यानंतर मात्र तो तिथेच कोसळतो. हे बघून मात्र आता काव्या जोरातच ओरडते आणि त्यानंतर आपल्या बाबांचा आपल्यामुळे जीव गेला आहे या गोष्टीचा मात्र तिला प्रचंड धक्का बसतो आणि ती जोरातच किंचाळते. त्यानंतर मात्र आता ती भानावर येते आणि हे असं होऊ शकतं आपण जर खरं बोललो तर, हे तिच्या लक्षात येतं. त्यामुळे ती आता उठून उभी राहते. जेव्हा ती पुढे सरकते तेव्हा त्या बायका तिच्या तोंडाला काळं फासायला तयार असतात आणि इकडे मात्र ती मागे फिरते तेव्हा गावकरी मात्र काठ्या घेऊन तिच्या पुढे येतात आणि आता हताश होऊन ती खाली बसते, कारण तिच्याकडे आता कुठलाच मार्ग नसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की जीवा मात्र आता नंदिनीपर्यंत पोहोचतो. त्यानंतर नंदिनी ओरडत असते की सोड मला, परंतु आता दीपक काही ऐकायला तयार नसतो. त्यामुळे आता लगेचच तिथे जीवा येतो आणि त्याचा मंगळसूत्र घालणारा हात पकडतो. त्यानंतर जीवा मात्र आता दीपकला आणि त्याच्या मित्राला खूप मारतो. त्यानंतर आता ते दोघं तिथून पळून जातात आणि इकडे मात्र जीवा आता नंदिनीला सोडवतो, पण सोडवताना म्हणतो की लवकर चल, नाहीतर तुमच्या लग्नाचा मुहूर्त टळेल. आणि हे ऐकून मात्र आता नंदिनी प्रचंड घाबरते. दुसरीकडे आता वडिलांसाठी आणि आईसाठी काव्या मात्र लग्नाला तयार होते आणि आता ती पार्थबरोबर लग्न करण्यासाठी लग्न मांडवामध्ये उभी असते. दुसरीकडे मात्र आता जीवा नंदिनीला घेऊन घाईमध्ये पळतच येत असतो आणि त्यानंतर ते गाडीत बसतात आणि जीवा आता गाडी वेगाने लग्न मांडवाच्या दिशेने घेतो. इकडे मात्र काव्या आणि पार्थचं लग्न पार पडत असतं. दुसरीकडे मात्र लवकर चल असं एकमेकांना बोलत नंदिनी आणि जीवा धावतच येत असतात, परंतु आता लग्न मांडवापर्यंत पोहोचल्यावर त्यांना प्रचंड धक्का बसतो आणि ते आता काव्या आणि पार्थच्या समोर जाऊन उभे राहतात, पण तोपर्यंत खूपच उशीर झालेला असतो आणि त्या दोघांना मात्र प्रचंड धक्का बसतो, कारण आता पार्थ आणि काव्याचं लग्न हे पार पडलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.